ओ राजा शांताराम भाऊ, हा मका राजा बेजा भारी जाऊन राहिला राजा, सोंग्याले बेजा भारी जाऊन राहिला राजा, कप कप येऊनच नाही राहिला बा. हा राजा मी काही सोंगत नाही हो बा, माय फाटली राजा असं. आणि ऊनही तपून राहिलं मला जास्त घाम येऊन राहिला बापा. अबे झाबऱ्या, माई अर्धी वय असल्यावर मी कप कप सोंगून राहिलो आणि तू जवान पोरगा आज गड्या, तू म्हणतो माय माय फाटली. हा घाम येऊन राहिला मले. हा तुझ्या वयाचा होतो तर एकर भर आदलक सोंगून टाको मी. हा आणि तुला का मागे पाहून राहिला? शांताराम भाऊ तुम्ही ना खायला जुनं, आता माझ्यानं काही होत नाही बा, ऊन तपून राहिलं आणि खाल्या हा मका सोंगणं म्हटलं म्हणजे भेजा गरम होऊन राहिलं मले, पुरा घाम पोहून राहिला माया. मी नाही सोंगत उभा, मी चाललो घरी, हे कोणाकडून करून घ्या तुम्ही. पहिले का झाबरू असं करतं काय का? हा असं असं हे माणूस की जाय का? हा हे असं उष्ट सोडत नसतात ना बाबा. हा सोंग धीरे धीरे सोंग ना, दोन दिवस जाईन सायाचा, आपल्याला काही म्हणजे काही नाही ना, दोन दिवस सोंग. पर शांताराम भाऊ माझ्या जमतच नाही सोंगणं, माया पुरी फाटून राहिली ना. हा राजा येवय चालून नाही राहिला एवढा एवढा खोळात ना राजा, झाला लयान मका तुमचा भारी बदक आहे हो, भारी बदक आहे. मी काय म्हणून राहिलो, मी तुला सोबती हाऊस की नाही सोंग्याले तर आपण दोन दिवस सोंगू ना धीरे धीरे, एका दिवसात काय घेऊन खाल्लं काय आपण? हा काय माणूस आज गड्या. चाल चाल घे येवा, चाल लवकर दड दड, गप्पा नको मारू. बरं बा बरं, हा हा घ्या घ्या.
बापा रे मरणार रे मुले, मरणार रे, मा कांदा खलास झाला रे गड्या, मा कांदा जळला ना रे, कसं करा रे आता, जीव द्याव का रे म्या, जीव द्याव का रे म्या.
बापा हा तर देवल्याचा आवाज आहे, काय झालं बापा देवल्याले? मरणं आहे काय मरणं आहे काय? कांदा कोण खलास केला बाबा, कसा काय झाला आता? काय झालं बाबा सकाळी सकाळी देवल्याले हो आज? हा असा कोण करून राहिला, कांदा खलास झाला कांदा खलास झाला.
अव मी मरतो आता, मला रोगडचा डबा आणून दे, रोगडचा डबा आणून दे, मा काही खरं नाही, मरतो मी, मरतो. मा कांदा कांदा खलास केला ना कोणा, हा पाहिना कांदा कसा झाला तो पाहिना.
काय झालं रे बापा देवल्याले, असा काऊन करून राहिला हा पिसट्यासारखा? हा मागच्यासारखा झटका आला घरी आले. हा त्याची बायको बी सोबत आहे वाटते गड्या, हा गड्या ते बाई बी आहे सोबत, लोटांगण घेऊन राहिला देवल्या तर काय बस काय आले काले होय? सांगा राजा शांताराम भाऊ काय झालं त्याले? नक्की पिसाट झाला वाटते बाई, हा मागच्या सारख्या याच्या गोळ्याने घेतल्या वाटते ना. हो बरोबर आहे, हो यानं दारू सोडली ना आता, नक्की या दारूचा झटका यायला. हा दारू पिऊन नाही राहिला ना, याची लिव्हर कमकुवत झाली असतील ना, हम्म म्हणून हा असा करून राहिला. हम्म आणि ते दारू नाही पेली की याचे आठे लवकर सटकतात. हा नक्की पागल झाला दारू नाही पेला तर, म्हणून तसा करून राहिला हा, कांदा कांदाच करून राहिला ना. तू काय कर मक्का सोंग, मी आलोच पाहून काय आहे तर काय नाही तर यायचं यायचं काय धतींग चालू आहे तर आलो जो मी, काही गडबड असली तर मग आवाज देतो मी तुले, सोंग तू मक्का. बरं बरं या या शांताराम भाऊ काय झालं तर पहा बा, आणि मला काही जास्त गडबड असली तर फोन कर जा बरं, कसं दवाखान्यात लवकर न्या लागेल ना माणसाले. हो हो काय झालं तर मी पाहतो आणि मग तुला आवाज देतो. हा सोंग तू तर लोक मग काय झालं काय माहीत बापा देवलाले. चाल बाबा मक्का सोंग बापा, खप खप. आता अजून शांताराम आपल्या बोकांड्यावर बसून काय गळ्या, मी तिकडे गेलो तिकडे काहीच नाही केलं तुला, मोठे हाई मोठा माणूस बवाराच माणूस आहे ना.
अरे बापा माऊली, तू कुकडे आला रे बा इकडे? हा हा दोस्त कुकडे सोडला तू तुया Shivlal?
हा सडेल दोस्ताचं नाव नाव काढू कुठे बा तुम्ही. मला कसं काम पाहिजे कुठे बा. हा काही असेल तर सांगा तुम्ही, काही तुमच्या ढोराले चारा पाणी करायचं काही, हां काही हां मका गिका सोंगणं असेल तर काही कोणतंही काम चालते आपल्याला, कोणतंही करतो.
अरे तुझ्यासारखा शेठ माणूस काम करून राहिला का आता? हा आम्हाला लाज वाटीन बा तुले काम द्यायच्या आगती रे बाबा. हा तुले का राजा माणूस, राजा बोले दाढी आले. हा तुले का राईट हँड बा शिवलालचा, तू काम मागून राहिला काय? तर मग मका संग्या दुसरं ढोरायला चारा पाणी करायचं द्या. अरे काय बा आम्हाला लाज वाटून राहिली आता तू काम मागून राहिला तर.
बुडे बा तुम्ही टिंगल घेऊन राहिले हो, माई घेणं देणं. मी ना त्या शिवल्याचा नान सोडला बापा, तो भवार आहे हो, घरात गोटे आणते भांडणं आणते बापा. हां त्याले मी त्याचा नान मी अजिबात सोडला. हां तुम्ही मला काही ना काही काम द्या राजा हो. हां त्याचं नाव नाव अजून फक्त झालं.
कसं काय सोडलं रे तू? कोणत्या घरावर गोटे आले तुया? हा मस्त चालू होतं ना तुमचं काही हे चिऱ्या मिऱ्या मारणं, भांडणं मांडणं करणं, हा हो गुचड्यासारखं चिटकीला होतं त्याले. आणि आता बरं बापा हे झालं तुले.
बुडे बा तुम्ही कसं अंदर खोलात जाऊच नका. हां कसं मा मला माहीत आहे काय आहे ते. हां ते कसं आता सांगून फायदा नाही त्याचा, कसं वेळ प्रसंगी तुम्हाला माहीत पडेलच ना ते काय आहे तर. पण आता कसं मी माझं काही तोंडाने सांगत नाही तुम्हाला.
बरोबर बा, पण लेका माझं तर काही काम नाहीच रे बा. सांग आता आम्ही दोघं बापले काय बापा, मी चारा पाणी करतो, मा पोरगा मका फका य ढमुक टमुक सगळ्याचे कामं करतो बा. <laughs> तुले काय काम द्या?
ते बी सांगा ना बुडं, मी कोणतंही काम करतो ना. हां कोणतंही करतो, काही कुठे खणखांत असेल काही हां ते बी करतो आपण. काही विहिरीतली मोटर गिटर काढणं कोणतंही काम सांगा ना, कोणतंही शेण पाणी करायचं शेण शेण काढतो आपण. हां फक्त आपल्याला कसं काम पाहिजे रे बुडे बा. लय कडकी आहे राजा, लय कडकी आहे हो बायको राजा, मारा बोंबा मारून राहिली बा.
गळा माऊली माझं कोणतंच काम नाही रे बा. कसं आम्ही आमचे दोघं बापले कसं करत असतो काम. हां आणि तुले जर काम लागत असेल की नाही शांतारामचं, तू शांताराम तुले कामं असतात काय ना काही कुरापत्या असतात त्या गळ्याच्या.
बापा तो माणूस मला उभाही करत नाही राजा, दारी उभा करत नाही. मी ना तेवढे कुटानेच करून ठेवलात ना, तो माणूस मा तोंडाकडे पाहत नाही ना. कसं आपण आपले होतो म्हणून म्हणत होतो मी तुम्हाला की कसं बा हं, तुमच्याकडे असलं तर देता द्या बा काही काम, पण ते शांताराम भाऊ मला नाही देतील काम.
माझं तर गड्या काहीच काम नाही, तुला काय काम सांगू मी? काम द्या काम द्या काय काम सांगावा? हा मीच तरी काम वा या ढोराचं चारा पाणी झालं की मलेच काही काम नाही ना. मी इकडे तिकडे बाबा याच्या वावरात जाऊ दे, कोरुकले आणू दे, तिकडे जाऊ दे, फलानं करू दे, मीच तरी काम तो धंदे करतो आणि तुले काय काम देऊ?
बरं बा नका देऊ बाबा, नका देऊ.
अहो तुले सांगून राहिलो ना मग बादचं मी मी खलास झालो ना कांद्यात, खलास झालो ना, खलास झालो ना मी. अहो तो दोरानो सोपला आणि तू लवकर मला फाशी घेणार कुठलाच नाही राहिलो ना मी, मला जीव दे ना, जीव दे ना. रातोरात मा कांदा गायब झाला ना, खलास झाला ना मा कांदा.
बापा रे हा तर देवल्याच आवाज आहे. काय झालं बुडे बाया देवल्याले? काहून असा वारा मारून आला? हं काय झालं ना बुडे बा?
अरे त्याला दारूचा झटका आला हे नव्हे म्हणून असा करून राहिला तो. त्या बायकोन काही दारू पिऊन नशीन दिली त्याले, दारू नाही पिली त्यानं की असाच करते तो. आज आजचं पाहून राहिलो का आपण त्याले? हा
हो बुडे बा तसंच काही असेल, पण जाऊ का मी पाहू काय काय आहे तर? हा आता तसं तुम्ही काही काम नाही देऊन राहिले तर हे पाहतो बा काय आहे तर.
हो हो जाय बापा जाय, पाय होय काय आहे तर, जाय होय बापा.
मायला का देवल्याला काय झालं रे बा असं कांदा गिंदा हिन काहीच काही बोलून राहिला. चाल बरं मला पाहू दे बरं काय आहे ते भानगड रे का पाहू दे बरं.
हा देवल्या काल मर्यादा आज मोर औदशा. हा मले वावर इकलं साय आणून दिलं नाही, घे रे म्हणा भोग भोग आता. हा कर्माचे फळ बघ. हा तसंच असते ते. हं, महात्मा दुखवला ना तू काय मग खुश राहणारच काय, तू बी असा दुःखी राहायची. सगळ्या देवला असं करू नको ना, असं केल्यानं चालते का लेका काहीच काही. हा चाल बरं उठ बरं, चाल लढू बोलू नको बापा. हो बाई तू बी नाराज नको हो, आता जे झालं ते झालं बापा, आता काय करशील सांगतो आता. आता कोणता रोग आला आणि कोणता नाही बापा रातोरात. आता कांदा झपलाच, आता आपण काय करू शकतो त्याले, काहीच नाही करू शकत. मुंशीराम भाऊ हे रोगर घ्यायचे पाहिजे ना राजा. हा असं करू नका म्हणता तुम्ही. सांगा आता मी हा कांदा पेरायला याजानं पैसे आणेलात, हा त्याले पैसे देऊ कुठून, एकर इकायचे पाहिजे आहे की नाही. हा मागचे दिवस पुढे येतात की नाही. आता मग पोऱ्या दवाखान्यात होता, बिमार होता, तो दुरुस्ती झाला त्याच्यावर कर्ज, ही आता हे कांदा लावगडले पैसे आणेलात मी, ही कर्ज कसं करू मी आता.
खरंच ना बापा भाऊ, आमच्या मागे काय लागेल आहे काय सांगा बापा, की नदीला नसतं उपाधी हात नाही, काही समजायला मार्ग नाही बापा. बापा भाऊ आम्ही दोघं जण बापा संध्याकाळी वावरातून गेलो तर हिरवागार कांदा हातानं हिरवागार, आणि लगेच सकाळून येऊन पाहिलं बापा तर हा पान कांद्याचा काय नाच झाला बापा, काही समजायला मार्ग नाही ना, काही समजायला मार्ग नाही बापा भाऊ.
बाई जे झालं ते झालं, आता काय करू शकतो त्याला सांग बा बाई. आता लढून पडून येणार आहे का वापस? आता मलाही समजते तुमची कंडिशन बेकार आहे, तुम्ही न्याजानं पैसे काढेला, साऱ्या गोष्टी मला माहीत आहेत बापा, पण आता काहीच होऊ शकत नाही बाई. आता कसं तुम्ही जर विमा विमा काढेल असेल ना कांद्याचा तर कंप्लेंट कंप्लेंट द्या बापा, त्यातून तरी काही ना काही भेटी. असं कसं काय होईल मुन्शीराम भाऊ, रातोरात रातोरात हं? फक्त कालचे रातच गेले राजा, सकाळी येऊन पाहिलं तर पाणी हे कसं आहे तर. हा हे चित्रंग झालं ना राजा, मला तर फाशी घ्यायशिवाय दुसरा पर्याय नाही राजा मुन्शीराम भाऊ. लोक साताळ्यावर बसशील माया या यादान ज्याचे पैसे गेलात ते ते. अरे गळ्या देवला टेन्शन नको घेऊ ना. अरे टेन्शन घेऊ ना आता काय तर मुन्शीराम भाऊ, हे पाहा ना तुम्ही, हे खाक झाला ना मा कांदा, एका रात्रीत झालं कसं काय हे, मला काही समजून नाही राहिलं ना बापा. हो गळ्या देवला हे कसं काय झालं रे गळ्या? हा हो रातोरात हो तुझ्या वावर तर जरा बसलोच रे बापा, हे कसं काय झालं रे बापा देवला? का मुन्शीराम भाऊ कसं काय झालं शिनी? हा कसं काय झालं शिनो? मला काय माहित रे बाबा Shivlal, मला काय माहित कसं काय झालं याचं. हा कांदा पाहिलं तू माया, कांदा पाहिलं कसा झाला तो. सांगा गळ्या काय गळ्या Shivlal कसा का कोणता रोग आला काय माहित गळ्या. हा याचा शोध लावा लागेल बा, या रोगाचा कोणता रोग आहे हा तर. बेकार आहे ना रे बापा, हे बेकार आहे ना बाबा, खाक झाला ना रे बा हा देवला. आहे ना दोन एकर कांदा आहे ना बा गळ्याचा. मुन्शीराम भाऊ हा कोणता रोग आहे राजा? नाही तर यानं जास्त पाणी दिलं असेल म्हणून तर तशी झाला हो. हा वरचं पाणी खालचं पाणी त्यानंच तशी जायला आले का कांदा, तसंच काही अशी या हेमाळ्याला शेती येतच नाही ना. हा ह्या कसा सांग कामी आहे देवला.
तर बाबा काय बोलून राहिले भाऊ तुम्ही? हा पाणी नाही द्यायला ना बापा याले, जेवढं पाहिजे तेवढंच पाणी द्यायला ना बापा, तेवढं काय समजत नाही आम्हाला किती द्या आणि किती नाही. हा काय वावर का पेरेल नाहीत का आम्ही ना?
हं, खाक झालं रे बापा, खाक झालं रे बापा, माय काही खरं नाही सगळं, मराच लागते मला आता. जाय जाय दोरान तू मला दोरांना फाशी घेतो मी, फाशी घेतो, फाशी घेतल्या जीव पर्याय नाही मला आता. ते याचा वाले तर बाबा कांदेरच बसतील ना, आता काही खरं नाही माया. कुठून देऊ मी लोकांना पैसे, कुठून फेडू? मा- मी कसा खलास झालो रे, कायच्याच खलास झालो. देवला असा काय बोलून राहिला का तू, काय बोलून काय राहिला का, जीव द्याच. अरे अरे काय लोक करोड रोज कर्जात गळ्या, हा शटाकभर कर्ज असेल ते यार, तेवढ्यासाठी जीव देता का? अरे हट, जीव नको देऊ. बी बोलून राहिला का देवला, जीव फिव द्यायच्या गोष्टी करता काय का हेंबाळ्या? हा हे आपल्या बापानं आपल्याला धंदे शिकवले काय, जीव नाही द्यायचा. हा कोणता याचा येते दारी तर पाहू मग काय तर. हा चिचिले फाशीच घेतो मी आता, माझं पर्यायच नाही. हा आपल्याला आपल्या ज्यानं लोकांचं ऐकलं जात नाही ना भाऊ, फाशी घ्यायच लागते मला आता. चाललो मी फाशी घ्यायला.
अहो बाबा असं करू नका ना बाबा, असं करू नका ना. पाना म्हशी ना बाबा, पाना बाबा, ते चालले ना, चालले ना ते.
Shivlal चाल बरं, पाहू बरं, हा खरंच का फाशी घेऊन का, चाल लवकर, पळ लवकर पळ रे बापा, चला बाबा चला चला.
अहो थांबा ना बाबा, हे काय करून राहिले तुम्ही? पोराच्या तोंडा इकडे तर बा बापा असं करून कशाने जमीन बापा, हा? असं करू नका ना. अहो थांबा ना बा, अहो थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
अरे आत्माराम भाऊ, शिवल्याचं आणि देवल्याचं दोघं भात वाजलं ना बा चांगलं. मारामारीवर काम आलतं, मारामारीवर काम आलतं ना.
हं त्यात काय नवं यार बापा, त्याचं तर घडी घडी येते बापा, तास एक होता आणि तास मारामारी येतात ते दोघे भाऊ नाटके आहेत ते, काही खरी नाही दोघे भाऊ.
अरे बापा ते कांदा पेरला आणि देवलाल ना त्याच्यावर झालं त्याचं. हा देवलालच्या वावरात पीक चांगलं दिसून राहिलं आणि शिवलालच्या वावरात गाजर गवतच आहे नुसता, दुसरं कोणतं पीकच नाही ना. मग शिवल्याच्या डोळ्यात उतरलं ते, मग कसं झाले दोघांचे भांडणं मग.
अरे बापा तो शिवल्या आणि देवल्या रोज भांडणं करतात आणि रोज हे करतात रे बा, त्याच्या म्हटलं काही मला सांगतच नका, तो मॅटात ते दोघोही भाऊ अक्कलाच नाही ते
बापा पाणी येऊन भांडणं होऊन राहिले की पाणी येऊन आता. हा तो म्हणते तुला माया माया दिवसाचं कांद्याला पाणीच काऊन दिलं. हा काल मारामारीवर काम आलं तर त्याचं दोघं भावाचं.
काय सांगितलं तुले, ते पक्के दोघे भाऊ मॅटात, कारण की आता त्याच्यावर एक ईर बी आहे आणि एक बोर बी आहे, मग एका जणानं बोरचं पाणी द्या, एका जणानं इरीचं पाणी द्या, पण मूर्ख आहेत ना. हा कसं तो म्हणते माया याच्यात बी चार दिवसात, हा शिवल्या म्हणते आणि बोरमध्ये बी चार दिवसात, इरीमध्ये चार दिवसात. सांगा आता कसं करा माणसानं.
आत्माराम भाऊ ते हिंडतायत म्हणा भानगडे तर साऱ्या गावाचे जात ते दोघे भाले अकला तर कमी जात, पण कसं आहे आता जमकेच होणार आहे ते दोघं भावाचं मारामारी. हा मी नाही जर अशी पिन मारून दिले पातर मारून दिले त्याच्यात <laughs> या काही दोन दिले लावून आपण भांडण होते. फक्त कसं या दोघं भावाचं जमके भांडण झालं पाहिजे, उपटा आपटी. हा मारामारी झाली कुस्ता कुस्ती घोयसा घोयशी दोघं भावाची. हा ते पाहिजे मजा आहे हो. हा, हे कसे दुसऱ्या ह्याच्यात बोटं घालतात मग याच्या ह्याच्यात बोटं घालायला लागतात.
बाबा बाबूराव उलट जर झालं की नाही तुझ्या मागं लागीन ते, ते दोन्ही पिसाडात ना, त्याच्या नादी नको लागत जाऊ तू. हा बाबा तू कसं चार दिवस मुंबईत असतो चार दिवस गावात असतो, तुला गावातलं अजून धतीन काहीच माहीत नाही. ते दोघं भाऊ भांटीन भांटीन आणि तुझ्याच बोकांडेर बसतीन येऊन, ते काय खरे आहेत रे? हा त्याच्या नादी नको लागत जाऊ तू.
अरे नाही नाही आत्माराम भाऊ, मी नाही या नादीच नसतो लागत, पण आता कसं आहे, हा, मला ते दिसलं म्हणून मग म्या नेलं जमून एका दोन.
आले जमून दिलं का आले काही गेलं रिकामे कामं फालतू, तू येईल का पुरा रिकाम जोडास बाबा. हा असं काही करताना विचारपूस करत जाय, हेंडात ते दोघे भाऊ मॅटात, त्याला अकला नाहीत बरं. हा सांगून राहिलो तुले.
बापा रे, मग कांदा खलास झाला रे बापा, कट कट व्हायला ना रे. हा कसं करा रे? अहो अहो दोरानो दोरानो सो फाशी घेतो मी, फाशी घेतो. कसं करा आता म्या, कसं करा? देवल्याला काय झालं रे बापा? काऊन करून आला रे असा फाशी घेतो फाशी घेतो, दोर आणव दोर आणव, काय झालं रे बापा याले? हा असा कोण बोंगाळ्यासारखा करून राहिला कसा?
नक्की आत्माराम भाऊ देवल्याचा गेम केला Shivlal, कांदा केला याचा खलास, कांदा कांदा करून आला ना देवल्या. हम्म केली रात्री शाळा, शिवल्याचा आहे तो, दुसरा कोणीच नाही.
असं म्हणजो नको रे बापा, शिवल्यानं जायला म्हणून कांदा असं म्हणजो नको. तुझ्या घरात गोठी येते ना, चुप राहायचं बिलकुल, माहिती असलं तरी सांगायचं नाही. ते दोघे भाऊ एकच बरं खांडू खराब आहेत ते.
काल म्हणायला बसलो, हे आपली आपल्यातली गोष्ट आहे राजा, मी काल कोणाला सांगू हो? काय रे, मला माहित नाही ते कशात. माझ्या घरात काल गोटी घेऊन मी घेणार ना.
आणि तो डबा आणतो, रोगरचा डबा रोगर घेतो मी, मरतो आता. काहीच राहिलं नाही माय, काहीच नाही राहिलं माय, काहीच नाही राहिलं.
आत्माराम भाऊ पाहू बरं काय झालं.
तुले जाणं तर जाय रे भाऊ, त्याचं कीर्तन ऐकायला मी काही येत नाही. हा, मी मा चाललो मा काम करायला.
हो बापा मी पाहतो काय तर.
बाबूराव बुरारी काम आहे ना हो.
हो, तुम्ही असं काय करून राहिले बाबा? आपल्या पोरा इकडे तर पा बापा, जीव द्यायच्या गोष्टी करून राहिले तुम्ही. अं, असं केल्यानं कसं जमीन आता सांगा ना तुम्ही. संकट तर बापा येतच राहतील, मग का तुम्ही काय जीव देत जासान काय? सांगा ना तुम्ही, मग काय जीव देत जासान? हं? आपल्या जगन इकडे तर पा बापा, चिंगी इकडे पा, त्याच्या इकडे पाहून तरी बापा असं करू नका हो.
लेका देवला लेका एवढा मोठा जाटा भाऊ असल्या लेका जीव द्याची गोष्ट करून राहिला बाबा तू. हा आपल्याला काय कमी आहे रे, काय कमी आहे? हा कोणता याचा याचा वाला त्या दारी येते तर पाहतो बा. हा तू टेन्शन न घेऊ, मोठा भाऊ आहे तुझ्या पाठीशी. बा तुले मा पाठीशी आहेस, पण काय करू सांग ना तू. मा कांदा खलास झाला ना, लोकांचे पैसे का न देऊ मी? माझं पर्याय नाही आता. या चिचीले मला लटकू द्या, लटकू द्या, मला फाशी घेऊ द्या तुम्ही आता, पहिले फाशी घेऊ द्या. काय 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 पागल धंदे लावले तुला कर ना, फाशी घेतो फाशी घेतो. हा फाशी घेणं सोपी आहे का रे? पोराईकडे पाय, बायकोकडे पाय ना, हे कोणा कोणा कोणाकडे पाहिजे तू वर गेल्या रे येऊ. हा लाज वाटते का तुला जराशी काही जणाची नाही मनाची तर? हा लोकांची लई नुकसान होतं, मग लोक फाशाच घेतात का? हा नाही काही हेमाळे धंदे आपले मेटा आणि करणं. अरे मुंशीराम भाऊ माझं काही नाही ना राजा, काही नाही ना, मी कसं करू आता सांगा ना. हा मी पहिलेच तो कंगाल आहे राजा, डबल भुईसपाट झालो ना मी, मा कांदा खलास झाला ना, आता मला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही ना बाबा.
अहो तुम्ही असे काऊन म्हणून राहिले बापा, असे काऊन म्हणून राहिले तुम्ही? निरा फाशी फाशीच करून राहिले बापा. तुम्हाला काही विचार आहे की नाही आमचा? हा? आमचं तिघे पाहिले काही काही विचार आहे की नाही तुम्हाला? हा?
अरे देवला संकट लय येतात गड्या माणसा, एवढंसं क्षटाकभर संकट तयार आलं नाही तर फाशीच्या गोष्टी करून राहिले का? हा आम्ही कासाठी बाबा, मी आ तुझी बायको आहे, पोरं आहेत तुले, आता हे गावातले लोक मुंशीराम भाऊ आहे, हा एवढे लोक तुला समजून सांगून राहिले तरी लेका फाशी फाशी घेतो घेतोच करून राहिला बा तू.
बाबा हे संकट लय बेकार आहे ना बाबा. मा बोकांडीवर लोकांचं कर्ज आहे ना, मा पोराला दवाखान्याला पैसे लागले त्याचे पैसे आहेत लोकांचे. हा आता हा कांद्याले कांदा लागवण करायला मी पैसे काढायला ते या जाणं हे कुठून देऊ? लोक तर माझ्या दारी येऊन बसतील ना. हा काय देऊ मी त्याले? हा काय देऊ? काय झालं मुन्शीराम भाऊ, असा कोण करून राहिला हो देवला? हा काय झालं याले? बापा या देवलालचा कांदा रातोरात जाईल राजा, काय झालं काय माहित बा, आम्हाला काही समजलं नाही बा. हा पण हा म्हणते मी या जा पैसे काढायला म्हणते कांदा लायले, आता काय करू जीव देतो म्हणते, असा म्हणून राहिला बा हा.
देवलाल असं कोण करून राहिला रे तू? कांदा खाला झाला झाला, काय एवढं त्याच्यात? हा या मळापाना आणि करून राहिला, जीव देतो जीव देतो, आम्हाला सटलं गावा जीव राहिला. हा काय माझं लावलं तू नाही करणं?
शांताराम भाऊ काय सांगू तुम्हाला राजा, मा कांदा काल मी पाहिला तर हिरवागार होता, आज सकाळी आलो तो वायला मा कांदा डायरेक्ट बाऱ्यातच. हं असं कसं काय झालं सांगा. आणि या भरच्या कांद्या भरच्या मी या लोकांकडून पैसे घेलात उसने हात उसने, कसं करू मग मी सांगा ना, मग गयाला फाशी लागली ना आता. देवलाल काहीच होत नाही ना गाड्या, एवढा काळ फिरून राहिला, एवढा मोठा झाडा तुझ्या भाऊ तुझ्या पाठी मागे आले का, आणि तू एवढा हे करून राहिला बाबा. हा असं करू नको ना तू, काय लढून पळून राहिला लहान लेकरासारखा, काहीच नको, काही नाही होत. अरे देवलाल कांदा जायला म्हणजे काय झालं रे, काय झालं? हा आता कसं निसर्ग कोक लागला, आता काय करतं? हा काय झालं काय नाही आपल्यालाही माहित नाही बाबा, आणि तू जीव द्यायच्या गोष्टी करून राहिला.
गोष्टी करू नको बरं देवलाल, हे बरोबर नाही का, सोबत नाही तुले. हा ह्या माड्यासारख्या गोष्टी करून राहिला नाही काय मॅटवानी का? देवलाल भाऊ एवढं घाबरायचं कामच नाही ना, याची शहानिशा होते ना, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? हा फाशी घेतो ढमुक करतो, लेकरात ना बापा तुमच्या मागं बायको आहे, असं केल्यानं चालते का? चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. व्हॉट्सअप, टेलिग्राम हा सर्वीकडे आपला व्हिडिओ शेअर करा.